सादर करीत आहे पॅडकॉर्पचं नवीन बियाणे पेरणी यंत्र. हे हातानं चालवण्याचं पेरणी यंत्र संपूर्ण भारतातील सर्वात प्रगत कृषी यंत्रांपैकी एक आहे. पॅडकॉर्पचं पेरणी यंत्र हे उत्तम दर्जाचं आहे. उत्पादनात वाढ करण्यासोबतच बियाणांची बचत सुद्धा करतं. हे यंत्र वापरून आपण मका, सोयाबीन, कापूस, हरभरा इत्यादी बियाणी पेरणी करू शकतो. या यंत्राच्या दोन दातांमध्ये प्रत्येक बियाण्यानुसार साडेपाच इंच, सात इंच, नऊ इंच, दहा इंच अशी वेगवेगळी अंतरं ठेवून पेरणी करता येते. बियाण्यांची खोली आणि त्यावरील मातीचं आवरण पाहिजे तेवढंच पडतं, त्यामुळं बियाणे दडपून टाकले जात नाही. हे बियाणे पेरणी यंत्र वजनानं हलकं असल्यामुळं याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेऊ शकतो. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त पेरणी करता येते. हे यंत्र उच्च प्रतीच्या मटेरियलपासून तयार केलंय, त्यामुळं याचा दीर्घकालीन वापर करता येतो. हातानं सहज चालवता येणाऱ्या या मशीनचा वापर मोठ्या आणि लहान अशा दोन्ही कृषी क्षेत्रात केला जाऊ शकतो. यंत्रामुळं बियाण्यांमध्ये समान अंतर राखून त्यांची पेरणी एकाच वेळी पूर्ण करू शकतो. यामुळं बियाण्यांची बचत सुद्धा होते आणि बियाणे पेरणी ही समान अंतरावर झाल्यामुळं पीक सुद्धा त्याच समान अंतरावर उगवते. आपण देखील पॅडकॉर्पच्या पेरणी यंत्राचा वापर करा आणि शेती व्यवसायात भरपूर प्रगती करा.
पॅडकॉर्प.